नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातील आडगाव पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा अवघ्या चोवीस तासांत छडा लावत आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून विविध कंपनींच्या मोटरसायकलींसह एकूण सुमारे दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आडगाव पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीची फिर्याद दाखल झाली होती. त्याच दिवशी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास तपोवन परिसरातील लक्ष्मी मंदिराजवळून अज्ञात व्यक्तीने मोटरसायकल चोरी करून नेल्याची घटना घडली होती. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. तपासादरम्यान पोलीस हवालदार दादासाहेब वाघ व पोलीस अंमलदार सुमित शिंदे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की चोरीस गेलेली मोटरसायकल एक इसम पार्कसाईट समोरील रस्त्यावरून संशयितरित्या घेऊन जात आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार तात्काळ सापळा रचून संशयितास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने आपले नाव नवीन पुन तुररामपुन मगर, वय एकवीस असे सांगितले. तो सध्या के के वाघ कॉलेजच्या मागे आडगाव येथे राहत असून मूळचा जोजारी रुखुम नेपाळ येथील आहे. दोन पंचांसमक्ष विचारपूस केली असता त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. पुढील चौकशीत त्याने इतर मोटरसायकली चोरी करून लपवून ठेवल्याची माहिती दिली. आरोपीकडून H F Deluxe, Hero Fashion Pro, Honda moped, Bajaj motorcycle व हिरो होंडा मोटरसायकल अशा पाच वाहनांसह सात वाहनांच्या चाव्या जप्त करण्यात आल्या. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे दोन लाख सत्तर हजार रुपये आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक पंचमुख, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, इम्रान शेख, परदेशी काटकर आव्हाड, पोलीस अंमलदार सुमित शिंदे, शक्ती पेंढारकर, अक्षय गोसावी, रवींद्र लिलके, दीपक भुजबळ तसेच महिला पोलीस हवालदार बच्छाव यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास आडगाव पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आहेत तपोवनमध्ये राहणारे, यांचं हिरो कंपनीची मोटरसायकल होती, जी दिनांक पंधरा फेब्रुवारी रात दुपारी तीन वाजेच्या सुमारास चोरीस गेली होती. तो गुन्हा आपण पोलीस स्टेशनला दाखल करून घेतला. या गुन्ह्यामध्ये आपल्याला एक आरोपी मिळालेला आहे. आरोपीचं नाव नाव आहे नवीन पुन तुरराम पुन मगर. हा मूळचा नेपाळी आहे. आपल्या इथे के के वाघ कॉलेजच्या मागे राहतो. याच्याकडून आपण आपली चोरीला गेलेली मोटरसायकल रिकवर केलेली, हस्तगत केलेली आहे. याच्याबरोबर इतर पाच मोटरसायकलची माहिती मिळाली, त्या देखील आपण रिकवर केलेल्या आहेत. असा एकूण दोन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्दे सहा एकूण सहा मोटरसायकल आणि दोन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अजून त्याच्याकडे पुढील तपास चालू आहे. आज रोजी त्याला कोर्टासमोर हजर करून त्याचा पोलीस कोठडी रिमांड मागत आहोत.
तर नेमकी मोटरसायकलचं स्वरूप काय आहे?
तो मोटरसायकल चोरून विकत असेल, ही हाच तपास करण्यासाठी आपल्याला पी सी आर घ्यायचा.